Dombivli M I D C निवासी नागरिकांच्या वतीने हवा प्रदूषण नियंत्रण आणि स्वच्छता जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. औदुंबर कट्टा सुदर्शन येथून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये ज्ञानमंदिर विद्या संकुल, के आर कोतकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आणि टिळकनगर कॉमर्स कॉलेजचे विद्यार्थी, एव्हरग्रीन सायकल प्रेमी ग्रुपच्या महिला वर्ग आणि निवासी महिला रहिवासी भर पावसात उपस्थित होते. हवा प्रदूषण नियंत्रण आणि स्वच्छता या संदर्भात घोषणा या रॅलीमध्ये देण्यात आल्या, तर काही लक्षवेधी फलक विद्यार्थ्यांच्या हातात झळकत होते. या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. या रॅलीकरिता जनतेकडूनही चांगला प्रतिसाद मिळाला. एम I D C निवासीमधील प्रमुख रस्त्यावर फिरून ही रॅली ज्ञानमंदिर विद्यासंकुल येथे समाप्त करण्यात आली. सदर रॅलीमध्ये दीडशेहून अधिक विद्यार्थी तसेच बहुसंख्य रहिवाशांनी हजेरी लावली. सदर रॅलीचा समारोप प्रसंगी ज्ञानमंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता पाखले, पर्यावरण दक्षता मंचचे अनिल मोकल आणि रुपाली शाहीवाले यांनी हवा प्रदूषण नियंत्रण आणि स्वच्छता याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केले. राहुल कांबळे, janshakti, Dombivli.